आयुष्य जगायला शिकवणारे अनमोल विचार. मला सांगू नको त्यांनी माझ्याबद्दल काय म्हटलं, मला सांग की त्यांनी हे तुझ्या आसपास इतक्या सहजतेने का बोललं. ज्या लोकांना तू भेटशील त्यातील तीन चतुर्थांश लोक सहानुभूतीसाठी भुकेले आणि तहानलेले असतात. त्यांना थोडी सहानुभूती दे आणि ते तुझ्यावर प्रेम करतील. लोकांना तुझी काळजी नसते, त्यांना माझीही काळजी नसते. त्यांना फक्त स्वतःची काळजी असते, सकाळ, दुपार आणि रात्री देखील. लोक एखाद्या आज्ञेला जास्त स्वीकारतात जेव्हा त्यांनी स्वतः त्या आज्ञेच्या निर्णयात सहभाग घेतलेला असतो. तुम्ही दोन महिन्यात इतरांमध्ये रस दाखवून जितके मित्र बनवू शकता ते तुम्ही दोन वर्षात इतरांना आकर्षित करूनही बनवू शकत नाही. कोणाशी तरी त्याच्याविषयी बोललात तर ते तासनतास ऐकतील, कारण प्रत्येकाला स्वतःविषयी ऐकायला आवडतं. एक कारण आहे की पक्षी आणि घोडे दुःखी का राहत नाहीत, कारण ते इतर पक्षी आणि घोड्यांना खुश करण्याचा प्रयत्न करत नाहीत. लोकांवर प्रभाव टाकायचा एकच मार्ग म्हणजे त्यांच्या इच्छांबद्दल बोलणं. कोणाला काळजीपूर्वक ऐकणं ही सर्वात मोठी प्रशंसा आहे जी आपण त्याला देऊ शकतो. तुमच्या चेहऱ्यावरची अभिव्यक्ती आहे ती तुमच्या शरीरावर जे कपडे आहेत त्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. व्यस्त राहणं हे पृथ्वीवरचं सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात उत्तम औषध आहे. हसणं काहीच खर्च करत नाही, पण खूप काही देऊन जातं, तुम्हालाही आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही. तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त काळजी करा, प्रतिष्ठेबद्दल नाही. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही काय आहात, तर प्रतिष्ठा म्हणजे इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात. अपयशातून यश तयार करा. निराशा आणि अपयश हे यशाच्या दोन खात्रीशीर पायऱ्या आहेत. थकवा बहुतेक वेळा कामामुळे नसून चिंता, निराशा आणि राग यामुळे आहे. स्वतःला विचारा, सगळ्यात वाईट काय होऊ शकतं? मग ते स्वीकारायला तयार व्हा आणि नंतर त्या सगळ्या वाईट गोष्टीवर काम करा. जर तुम्हाला झोप येत नसेल तर उठून काहीतरी करा, तिथेच लोळून चिंता करण्यापेक्षा. चिंता तुम्हाला मारत असते, झोपेची कमतरता मारत नाही. लोकांच्या बोलण्याकडे कमी लक्ष द्या, फक्त पहा ते काय करतात. भीती कुठेही अस्तित्वात नाही, ती फक्त तुमच्या मनात असते.
जर तुम्हाला लोक बदलायचे असतील तर सुरुवात स्वतःपासून का नको? हे जास्त फायदेशीर आणि कमी धोकादायक आहे. टीका म्हणजे घरी परत येणाऱ्या कबुतरासारखी असते, ती नेहमी परत येते. जगातील बहुतेक महत्त्वाच्या गोष्टी त्या लोकांनी केल्या आहेत जे कधीही मागे हटले नाही, काहीही आशा नसली तरी प्रयत्न करत राहिले. ज्या माणसाला त्याचं सगळं कौतुक बाहेरून हवं असतं त्याचा आनंद लोकांच्या ताब्यात असतो. उद्याचा भार आजवर टाकल्याने अगदी मजबूत माणसालाही कमजोर वाटू शकतं. यशस्वी माणूस आपल्या चुकांपासून शिकतो आणि वेगळ्या पद्धतीने पुन्हा प्रयत्न करतो. लोक कधीकधी सहानुभूती आणि लक्ष वेधण्यासाठी आजारी असल्याचं नाटक करतात आणि महत्त्वाचे असण्याची अनुभूती घेतात. लोक फार क्वचित यशस्वी होतात जोपर्यंत ते जे करत आहेत त्याचा आनंद घेत नाहीत तोपर्यंत. आनंद कुठल्या बाहेरील परिस्थितीवर अवलंबून नसतो, तो आपल्या मानसिक स्थितीवर ठरतो. शत्रूंना घाबरू नका जे तुमच्यावर हल्ला करतात, पण मित्रांना घाबरा जे तुमची चापलूसी करतात. उद्याच्या दिवसासाठी नीट विचार करून योजना करा, पण जास्त काळजी करू नका. आनंद टिकवायचा असेल तर तो इतरांसोबत वाटा. ज्ञान तेव्हाच ताकद बनतं जेव्हा ते वापरलं जातं, ते नुसतं असून उपयोगाचं नसतं. प्रत्येक माणूस रोज किमान पाच मिनिटं मूर्खपणा करतो. हुशारी म्हणजे त्या वेळेची, त्या पाच मिनिटांची मर्यादा वाढू नये, ओलांडू नये. जर तुम्हाला भीतीवर मात करायची असेल तर घरात बसून त्याबद्दल विचार करू नका. बाहेर पडा आणि व्यस्त व्हा. दुसऱ्या व्यक्तीत एक उत्सुक इच्छा जागवा. जो हे करू शकतो त्याच्याकडे पूर्ण जग आहे. असे वागा जणू काही तुम्ही आधीपासूनच खुश आहात आणि त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. लोक वृद्धापकाळात एकटे पडतात कारण त्यांनी त्यांच्या तरुणाईत असे संबंध निर्माण केले नाहीत जे जीवनाच्या चढ उतारांना तोंड देऊ शकतील. लोकांना जास्त मित्र नसतात कारण बालपणी ते लोकांवर विश्वास ठेवायला शिकले नाहीत. सार्थ नाती बनवायला आणि आपल्या आजूबाजूच्या चांगल्या लोकांमध्ये नात्यांची गुंतवणूक करायला कधीही उशीर होत नाही. जो माणूस निस्वार्थपणे इतरांची सेवा करतो त्याला मोठा फायदा होतो. माणूस जीवन समजण्यासाठी नाही, पण त्याचा आनंद घेण्यासाठी आहे. हसत रहा, कारण तू काल ज्याची चिंता करत होता तो आजचा दिवस आहे.
महत्त्व देण्याची भावना आणि इच्छा ह्यामुळे माणूस आणि प्राणी वेगळे असतात. तुम्हाला आयुष्यापासून कंटाळा आला आहे का? मग आपल्या मनावर विश्वास ठेवा आणि एखाद्या कामात पूर्णपणे झोकून द्या. त्यासाठी जगा, त्यासाठी मरा आणि मग तुम्हाला तो आनंद मिळेल जो तुम्हाला कधीच मिळणार नाही असं वाटलं होतं. चला, आपण स्वतःला त्या लहान लहान गोष्टींनी त्रास देऊ नये ज्यांना आपण तुच्छ समजतो आणि ज्या आपण विसरायला हव्यात. लक्षात ठेवा, आयुष्य फारच लहान आहे लहान होण्यासाठी. माणसाच्या स्वभावाबाबत मला जे सर्वात दुःखद वाटतं त्यापैकी एक हे आहे की आपण सगळे जगणं टाळत राहतो. सगळ्यांनी कुठल्या तरी जादुई गुलाबांच्या बागेचं स्वप्न पाहिलं आहे जी क्षितिजाच्या पलीकडे आहे, पण आमच्या खिडकीच्या बाहेर जे गुलाब आज फुललं आहे त्याचा आनंद घेणं आपण सगळेच विसरतो. यश तुम्हाला खाजगीपणे मिठी मारतं तर अपयश तुम्हाला सार्वजनिकरित्या थोबाडीत मारतं. हेच जीवन आहे. जी गोष्ट तुम्हाला आनंद देते ती कायम गुपित ठेवा. इतरांसाठी महत्त्वाचे व्हायचे असेल तर त्यांच्यात रस दाखवा. प्रत्येक दिवस एका हुशार माणसासाठी नवीन जीवन आहे. तुम्ही जे विचार करता तेच बोलत नसाल तर तुम्ही तुमच्या आत्म्याला मारत आहात. नेहमी जे योग्य आहे त्यासाठी उभे राहा. कधी कधी अशी वेळ येईल जिथे एकट्याला उभं राहावं लागेल, पण तेही चालेल. पण जे योग्य आहे त्याची साथ सोडू नका. काही गोष्टींचं खरं महत्त्व आपल्याला त्या गोष्टी आठवणीत बदलल्याशिवाय कळत नाही. कधी कधी पुढे जायचं फार अवघड वाटतं, पण एकदा पुढे गेलात की कळतं तोच तुमच्यासाठी योग्य निर्णय होता. जे लोक तुमच्याशी खोटं बोलतात, तुमचा अपमान करतात, तुमचा वापर करतात, त्यांच्यापासून दूर राहा. तुमच्याकडे आजचा दिवस आहे तुमच्या त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी जे तुम्ही उद्यासाठी पाहिलं आहे. तुम्ही दिलेलं वचन तुम्ही पूर्ण करत नसाल तर हे समोरच्यासाठी अपमानजनक आहे ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. आनंद म्हणजे जीवनातील छोटे छोट्या क्षणांचा आस्वाद घेणं. जीवन रोज जगा आणि त्या लहान लहान गोष्टींसाठी कृतज्ञ राहा ज्या तुम्हाला आनंद देतात. अशा गोष्टींबद्दल तणाव घेऊ नका, चिंता करू नका ज्या तुम्ही नियंत्रणात ठेवू शकत नाही किंवा ज्या तुमच्या नियंत्रणात नाहीत. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी काय बरोबर आहे ते करायचंय. कोणीही तुमच्या पावलावर पाऊल ठेवून चालत नाही. आनंद म्हणजे हवं ते सगळं मिळणं नाही, तर जे काही तुमच्याकडे आहे त्याचा आस्वाद घेणं होय.
त्या मित्राला कधीही विसरू नका ज्याने तुमचं पॉकेट रिकामं असताना तुमचं बिल भरलं आहे. अशा लोकांवर कधी विश्वास ठेवू नका जे तुम्हाला इतरांचं गुपित सांगतात. तुमच्या आजूबाजूला तुमच्यावर नेहमी नकारात्मक बोलणारे, द्वेष करणारे असतील. जितके तुम्ही पुढे जाणार तेवढा त्यांचा द्वेष वाढणार आणि जितका त्यांचा द्वेष वाढणार तितके तुम्ही पुढे जाणार. मला काही फरक पडत नाही लोक माझ्याबद्दल काय म्हणतात. मला माहीत आहे मी कोण आहे आणि मला कुणाला काही दाखवण्याची गरजच नाही. कठीण काम आधी करा, सोपं नंतर. कर्म शब्दांपेक्षा जास्त बोलतात. एक स्मित म्हणतं, मला तू आवडतोस, तू मला आनंद देतोस, मी तुझ्यावरून आनंदी आहे. जे लोक तुम्हाला दुखावतात त्यांचा सर्वात चांगला बदला म्हणजे त्यांना दाखवा की त्यांच्या निघून गेल्यानंतरही तुम्ही खुश आणि कृतज्ञ आहात. तुम्ही जसे आहात तसे परफेक्ट नाही, पण तुम्ही अजून चांगले होऊ शकता. तुमचा मौल्यवान वेळ योग्य ठिकाणी घालवल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.